सुजन हो, नमस्कार. 21 जून जागतिक योग दिन. मी प्राध्यापक Pramod Zavare, Gopalkrishna Gokhale college, Kolhapur. आज आपण जाणून घेऊया अष्टांग योग साधना. योगाबाबत असं म्हटलं जातं, योग चित्तवृत्ती निरोधः. चित्तवृत्ती प्रगल्भित करणे, मन, बुद्धी, शरीर यांचा संयोग, किंबहुना आत्मा परमात्मा मिलन. योगशास्त्राची 8 अंगे आहेत, यालाच अष्टांग योग असे म्हणतात. यामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी अशी 8 अंगे येतात. यम म्हणजेच वाईट गोष्टींचा त्याग करणे. यामध्ये अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह हे भाग येतात. अहिंसा, काया वाचा मनाद्वारे कोणालाही उपद्रव नाही. सत्य, 24 तास सत्य बोलणे, त्याची पाठराखण करणे. अस्तेय, चोरी न करणे, लोभ न धरणे. ब्रह्मचर्य, इंद्रियानिशी काम विकारावर ताबा मिळवणे. अपरिग्रह, अति अधिक धन वस्तूंचा संचय न करणे. नियम, शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्राणिधान हे भाग यामध्ये येतात. नियम म्हणजे चांगली कर्मे करणे. शौच, अंतर्बाह्य शुद्धता व पावित्र्य राखणे. संतोष, अनुकूल प्रतिकूल परिस्थितीत चित्ताची प्रसन्नता कायम ठेवणे. तप, इंद्रियावर संयम ठेवून तावून सुलाखून निघणे. स्वाध्याय, वाचन, मनन, चिंतन, वैचारिक शुद्धता. ईश्वर प्राणिधान, सर्व कर्मे ईश्वराला स्मरून करणे व त्याला अर्पण करणे. आसन, शरीर व मनाचं संतुलन, यामुळे लवचिकता, सदृढता, कमनीयता येते. शारीरिक व्याधी कमी होतात, शारीरिक स्वास्थ्य राखणे. प्राणायाम, श्वासाच्या माध्यमातून प्राणावर नियंत्रण, प्राणशक्ती संतुलित करणे, मनाचे शुद्धीकरण करणे. याच्या माध्यमातून अपान वायू मलमूत्र विसर्जन, उदान वायू कंठ सुरक्षा, समान वायू कफ पित्त वात याचं संतुलन ठेवतो. प्रत्याहार, यामध्ये विकारांचे जाणीवपूर्वक विसर्जन करणे. काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर इंद्रिये बाह्य विषयापासून मुक्त होऊन अंतर्मुख बनतात. मनाच्या शुद्धीकरणास सुरुवात होते. धारणा, शांत चित्ताला एका विशिष्ट ठिकाणी केंद्रित करणे, शुद्ध मन एकाग्र करणे, मनशक्ती प्रज्ञाशक्ती प्रबळ करणे. ध्यान, चित्तवृत्तीला सतत गुंतवून ठेवणं, यामध्ये सत्वगुणांचा विकास होतो, अवयवरहित अनुभूती घेणं. समाधी, ध्येयप्राप्तीसाठी तन्मय होणं.
शाश्वत स्थिरता व शाश्वत चैतन्य प्राप्त करणं, आत्मा परमात्म्याचे अद्वैत अनुभवणं, तो मी आहे सोहमची भावना वाढीस लागणं म्हणजेच समाधी. सुजन हो, सर्व मानवी समस्यांचं दुःखाचं मूळ हे अपूर्णतेत आहे आणि त्याचं खरं उत्तर पूर्णतेच्या अनुभूतीत आहे. जर आपणाला अपूर्णतेकडून पूर्णतेकडे जायचं असेल, जीवन सुखी, समाधानी, शांतपणे जगायचं असेल तर योगशास्त्र, योगाभ्यास आचरणात आणणे महत्त्वाचे ठरते. योगाची 8 ही अंगे जीवनात पाळणं हितावह ठरतं. 21 जून जागतिक योग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा.